लोडशेडिंगवर काय झालं?
डोंबिवलीमध्ये गेल्या चार तारखेपासून, या महिन्याच्या चार तारखेपासून डोंबिवलीत येणाऱ्या दोन विद्युत वाहिन्या ज्या मुख्य वाहिन्या आहेत त्या नादुरुस्त झाल्यामुळे डोंबिवलीमध्ये अघोषित लोडशेडिंग सुरू झालेलं आहे. चार तारखेपासून एक मुख्य वाहिनी नादुरुस्त आहे, एकाच वाहिनीवरती डोंबिवली आणि कल्याणमध्ये वीज पुरवठा होतो आहे आणि अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभारामुळे गेले पंधरा दिवस ही जी विद्युत वाहिनी खराब आहे ही दुरुस्त त्यांना करता आलेली नाही, त्याच्यामुळे अघोषित लोडशेडिंग डोंबिवलीमध्ये सुरू झालेलं आहे. सत्ताधारी पक्षाचे जे लोक आहेत ते स्मार्ट सिटी आणि डोंबिवलीच्या विकासाच्या गप्पा मारतात. त्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की आज मुंबईच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या शहरामध्ये आज लोडशेडिंग सुरू झालेलं आहे आणि कुणीही सत्ताधारी याच्यावरती काहीही बोलायला तयार नाही. पण मला महावितरणच्या प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, हे लवकरच जर आपण हे थांबवलं नाही तर याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि याच्या विरोधात तीव्र एक मोहीम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सुरू केली जाईल.